सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार मयूरदादा निकम आपल्या सोबत आहेत. भाऊ, आज पोळा आहे, शेतकरी बांधवांना काय दोन शब्द सांगणार आजच्या दिनी?
<laughs> सर्वप्रथम नमस्कार. मी ज्येष्ठ पत्रकार वगैरे नाही, सर्वसामान्यातला एक शेतकरी पुत्र. पोळा हा आपल्या सर्वांसाठीच खूप महत्वाचा सण आहे. आपण पूर्वीच्या काळी जसा पोळा होत होता, आता तसं चित्र राहिलेलं नाही. आणि सध्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये लंपीचा जो आजार आहे त्याची साथ जोराने वाढते. त्याच्यामुळे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना ज्या पद्धतीनं त्यांनी आदेश दिलेले त्या पद्धतीनं पोळा मनवावा, तो घरच्या घरी असेल किंवा त्यांच्या आदेशानुसार. तर या बैल पोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये बैलजोडी कुठं पाहायला मिळत नाही, मात्र पोळ्याच्या दिवशी हे बैल सर्व एकत्रित येतात आणि तो पोळा फुटतो, याची मजाच काही एक वेगळी असते. त्यामुळं आजही या पोळा सणाला तितकंच महत्व प्राप्त आहे.
भाऊ, अतिवृष्टी झालेली आहे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये. शेतकरी बांधवांना काय दिलासा देणार आपण?
दिलासा, शेतकऱ्यांना धीर धरावा, कारण की शेतकरी राजा तूच आमचा बाप आहेस. तू जर धीर धरला नाहीस तर मग आमचं कसं व्हायचं? आणि उदासीन असलेल्या राजकारण्यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष देणं गरजेचं, खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणं महत्वाचं आहे.
धन्यवाद भाऊ, कोटी कोटी thank you.